ह्याच्यामुळे बरीच पोरं असं म्हणजे रिसर्चमध्ये नाही का, आता तुम्ही एवढं वर्ष काम केलं त्याच्यावर, तुम्हाला असं वाटलं नाही की कशाला करतोय आपण, हा नाद सोडून देऊ असं?
नाही, हे काय झालं, थोडं एक चॅलेंज म्हणून झालं होतं. म्हणजे आपण हे करू शकतो, आपण हे करूच शकतो असं एक मनात होतं की याचं उत्तर तर शोधायचंच आहे. आणि हे कसं म्हणजे चॅलेंजच झालं होतं की हे शोधायचं आहे. आणि हा एक इंटरेस्टचा पार्ट होता. म्हणजे इंटरेस्टचा पार्ट म्हणजे माझं नोकरी सुरू होती, PhD सुरू होता, ह्या माझ्या प्राईम ड्युटीज. तिसरी ड्युटी शेती सुरू होती. या तीन ड्युटीच्या व्यतिरिक्त तिसरं काही म्हणजे फॉर the enjoyment मी त्या काळात ना कोणतं पिक्चर पाहायला गेलो ना कुठे ना काय. माझी पहिली प्रायोरिटी जी होती ती हीच होती. म्हणजे रात्र झाली संध्याकाळ की मी त्याला शोधायला जायचो, त्याला काहीतरी खायला बनवायचो, कधी कधी पावसात जायचो. जसं होईल तसं म्हणजे रात्री खायला देणे, सकाळी चेक करणे, कंटिन्यू आम्ही याच प्रोसेसमध्ये होतो. आम्ही जवळपास 2 वर्ष याच्यावर काम केलं. हा एक मॅडनेस होता, बाकी याला दुसरं काय म्हणू शकतो आपण.
आता.